Job आणि घर असे संसाराचे दोन्ही पैलू निभावताना कित्येक स्त्रिया बसने प्रवास करतात. एका बसमध्ये बसणाऱ्या त्या स्त्रियांना त्या वाटेवरील एकाच ठिकाणी जायचं असतं. त्यांचा तो बसमधील प्रवास काही वेळेसाठी असला तरी मनाने मात्र त्या शेकडो मैल लांबचा प्रवास करत असतात. बसमधून जाताना त्यांचं ते अवाढव्य सामान कदाचित वजनात, आकड्यात मोजता येईलही, पण सामानासोबत आयुष्याचा प्रवास करत असताना त्या किती काय काय सोबत वाहवत असतात याची आपण गणतीच करू शकत नाही. अगदी भाजी चिरताना कापलेल्या बोटापासून ते मासिक पाळीच्या त्रासापर्यंतचं त्यांचं मनातील अव्यक्त दुःख, गर्दीत होणारा परक्या पुरुषाचा स्पर्श, असंख्य वेदना देणारा पण शब्दात मांडता न येणारा अत्याचार, संसार आणि नोकरी सांभाळताना त्यांची होणारी तारेवरची कसरत, हे सगळं किती निशब्द आहे ना? पण सगळ्या स्त्रियांमध्ये एक गोष्ट मात्र कॉमन असते, ती म्हणजे या अगणित व्यथांची कथा कोठेही न मांडता सगळं एका स्मितहास्यामागे लपवून त्या आयुष्याचा प्रवास करत असतात. आणि मग तेव्हा बहिणाबाईंच्या ओळी आठवतात. अरे संसार संसार नाही रडन कुडन, एड्या गयातला हार म्हणून नको रे लोडन. या ओळीतील मर्म तेव्हा जाणवतं. स्त्री समजायला जितकी सोपी आणि सरळ वाटते तितकीच ती नितळ आणि गूढ आहे. त्यामुळे क्षणाच्या या जीवनात एका स्त्रीची व्यथा दुसऱ्या स्त्रीनेही समजावी आणि ज्याला ती समजली त्याने तिला जपावी. या महिला दिनानिमित्त प्रत्येक स्त्री पुन्हा एकदा नव्याने उमजावी, प्रत्येक स्त्री पुन्हा एकदा नव्याने उमजावी हीच आशा. जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा.